सिकंदर शेख हा शस्त्र तस्करीमध्ये शामिल आहे की नाही तुम्ही ही बातमी ऐकल्यानंतर कमेंटमध्ये जरूर कळवा. प्रथमतः आपण हे प्रकरण आहे काय हे जाणून घेऊ. यामध्ये प्रामुख्याने आपण हे जाणून घेऊ की सिकंदर शेख हा शस्त्रसोबत अटक झाला की कोणी एक व्यक्ती शस्त्रासोबत अटक झाली आणि त्या व्यक्तीला सांगितले की मी हे शस्त्र सिकंदर शेखला देणार होतो आणि सिकंदर शेख हा हे शस्त्र पुढे जाऊन दुसऱ्या व्यक्तीला देणार होता. आता पाहूया घटना काय घडली. मोहली पोलिसांच्या सीआयए टीमला खबऱ्यामार्फत एक बातमी मिळाली की दानवीर आणि बंटी नामक दोन कुख्यात गुन्हेगार उत्तर प्रदेशातून मोहालीमध्ये येणार आहे आणि ते त्यांच्या जवळची शस्त्र सिकंदर शेख याला देतील. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. हा व्यवहार मोहाली एअरपोर्ट जवळील एका मिठाईच्या दुकानावर होणार होता. तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार या तिघांना सापळा रचून त्या मिठाईच्या दुकानापासून अटक केली. तसेच पोलिसांच्या म्हणण्यानुसार सिकंदर शेख हा ती शस्त्र घेऊन मोहालीतील कृष्णा उर्फ हॅप्पी गुजर याला देणार होता. पोलिसांनी चोवीस ऑक्टोबरला दानवीर आणि बंटी यांना अटक केली व सव्वीस ऑक्टोबरला कृष्णा उर्फ हॅप्पी गुजर याला अटक केली. या सर्व आरोपींकडून पॉईंट बत्तीस बोरच्या चार पिस्तूल, पंचेचाळीस बोर एक पिस्तूल, वीस जिवंत काडतुसे, दोन एस यू व्ही कार आणि दोन लाख रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. आता पोलीस सिकंदर शेखचं नाव पपला गुजर यांच्याशी जोडत आहेत. पोलीस रेकॉर्डनुसार सिकंदर शेख हा गुजरसाठी काम करत होता. परंतु महत्त्वाची बातमी म्हणजे सिकंदर शेख हा गुन्हेगारी विश्वातला नसून त्याच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. सिकंदर शेख यांनी कमी वयात जास्त नाव कमावले. आधी महाराष्ट्र केसरी, त्यानंतर मागील वर्षी रुस्तुमे हिंद हे त्यांनी आपल्या नावावर करून त्याची हवा बनवली. हेच त्याच्या विरोधकांना बघवत नव्हतं असा आरोप त्याच्या वडिलांनी केला. सिकंदर शेख हा मागील पाच महिन्यांपासून पंजाब येथील मलनपूर गरीबदास या ठिकाणी भाड्याच्या खोलीत राहत होता. तिथे तो कुस्ती शिकायचा, शिकवायचा, तसेच तिथे होणाऱ्या कुस्तीच्या सामन्यांमध्ये सहभागी होऊन सामने जिंकून पैसे कमवायचा. सिकंदर शेख यांच्या कुटुंबाने त्याच्यावर लावलेले सर्व आरोप फेटाळून लावले असून ही सर्व आरोप खोटे आहेत असं त्याचे वडील रशीद शेख यांचं म्हणणं आहे. रशीद शेख पुढे म्हणतात, माझ्या मुलाने मेहनत करून त्याचं नाव कमावलं आहे. मी हमाली करून माझ्या मुलाला पैलवान बनवलं. हरामचा पैसा मी कमावला नाही तर माझा मुलगा कसं काय हराम काम करेल, पैसा कमवेल? सिकंदरला कुस्तीचे हंगामे जिंकून शेकडो गाड्या व लष्करात नोकरीची संधी मिळाली तर तो असं काम कसं काय करेल?
महत्त्वाची बाब म्हणजे हिंद केसरी स्पर्धा जवळ आली आहे आणि तो त्या स्पर्धेची तयारी करत होता. प्रामुख्याने ज्यांनी याला या प्रकरणात अडकवलं त्यांना दखलदर्शी करून हिंद केसरी स्पर्धेपासून दूर ठेवायचं आहे. यामुळे त्याला या प्रकरणात गोवले जात आहे असा आरोप सिकंदर शेख यांच्या वडिलांनी केला आहे. तसेच त्यांनी महाराष्ट्र सरकार व पंजाब पोलिसांना विनंती केली आहे, माझ्या मुलाला खोट्या प्रकरणात अडकवू नका, त्याची लवकरात लवकर सुटका करावी.